जय जोहार. आज जुन्नर तालुक्यामध्ये सर्व संघटनेचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते तसेच नेते सर्व आज आम्ही इथे जमलेलो आहे. आज खास महाशिवरात्र आहे. आज क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची जयंती हडसरमध्ये होती. तिथं जयंतीला गेलो होतो. एक बातमी बघितली, काही कार्यकर्त्यांचे फोन आले. ताबडतोब आज आम्ही इथे जुन्नरमध्ये आलो. आमचे मार्गदर्शक व कार्यकर्ते sanjay sabale सर यांच्यावरती आज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. तर गुन्हा कसला दाखल झालेला आहे की खंडणीचा. तर जुन्नर तालुक्याचे काही पुढारी नेते माननीय देवराम लांडे साहेब यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. तर तर गुन्हा काय दाखल केला आहे? खंडणीचा. पोलिसांनी ताबडतोब तो गुन्हा नोंद केला आणि साबळे सरांना अटक केली. इथून मागे एवढे गुन्हे दाखल झाले, लेण्याद्रीचे असेल, अनेक प्रकरणं असेल, तर गुन्हे दाखलही होऊन आरोपीला अटक होत नाही. मग हा पुढाऱ्यांनी जर गुन्हा दाखल केला, गरिबावर गुन्हा दाखल केला तर लगेच अटक करायची का? हा समाजामध्ये प्रश्न पडतो. आणि साबळे सरांवर का गुन्हा दाखल केला? एक पोस्ट व्हायरल होत होती, तर त्या पोस्टमध्ये काही उल्लेख नव्हता, कोणत्याही नेत्याचा उल्लेख नव्हता, कोणत्याही पुढाऱ्याचा उल्लेख नव्हता. मग जर या सामान्य जर व्यक्ती असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर हे कुठेतरी दबाव म्हणजे आदिवासींना कमजोर करण्याचं हे षडयंत्र आहे. हे साबळे सरांवर गुन्हा दाखल झालेला आहे. असाच काही अनेक प्रसन्न झालेले आहेत. तर याच्यावरती सर्व समाज एकजुटला आहे. लवकरात लवकर पुढचा निर्णय काय होणार आहे हा समाजापर्यंत तर पोहोचणारच आहे. सर्व आदिवासी समाज एकजुटणार आहे, कारण ही जुन्नर तालुक्यामध्ये इतनी काळीमा फासणारी म्हणजे भयानक अशी घटना घडलेली आहे आणि तीही एका पुढाऱ्याकडून होत असेल तर मी ह्या पहिला जाहीर निषेध करतो. आणि सर्व संघटनांच्या वतीने तसेच बिरसा ब्रिगेड असेल, राया ठाकर समाजसेवा संघटना असेल, सरकार ग्रुप जुन्नर असेल, के ग्रुप असेल, sfi असेल, सर्व ज्या आदिवासी संघटना आहेत त्या संघटनेच्या वतीनं मी पहिला जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर आम्ही पोलीस स्टेशनलाही जाणार आहे. आणि साबळे सरांची दत्ताभाऊंनी सांगितलंच आहे की सुट्टी देणार नाही, कारण तुम्ही जर आमच्या नादी लागत असाल तर आता आम्ही सुट्टी देणार नाही. तुम्ही आमच्याही भोवती जे केलेलंच प्रकरण आहे ते आम्ही काय विसरलेलो नाही. याचा सूड घेतल्याशिवाय आम्हीही राहणार नाही, कारण आम्ही आदिवासी आहोत. तुम्ही म्हणता ना आदिवासी आदिवासी, आम्ही रक्ताने आदिवासी आहेत, आम्ही या मातीतले आदिवासी आहेत, आम्ही खरे मूळ निवासी आहोत. आता हा आदिवासी हा आदिवासी जे रगात आहे ते दाखवणार आहे तुम्हाला. जय आदिवासी, जय बिरसा.
जय आदिवासी. खरं तर आपल्याला आजच्या दिवसाचा सगळा घटनाक्रम आपल्याला माहीत आहे. माझे मित्र संजयनी आताच या ठिकाणी त्याचं मत व्यक्त केलेलं आहे. खरं तर संजय वामन साबळे एक पी एच डी धारक, सेटनेट परीक्षा उच्च शिक्षित असा आपला तरुण जेव्हा समाजामध्ये काहीतरी बदल करायला जातो किंवा आपलं मत मांडायला जातो तेव्हा संजयवरती खंडणीचा गुन्हा दाखल होतो. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. खरं तर आज गुन्हा दाखल झाला, संजयला सकाळी तात्काळ अटक झाली. अटक झाल्यानंतर समजा जो त्यांना जामीन मिळाला तो खरं तर ह्या तरुणांचा आणि आदिवासी समाजाचा विजय हे मला आपल्याला या ठिकाणी ठणकावून सांगायचे. याच्यानंतर आपल्याला वाटलं होतं स्वयंघोषित नेते, स्वतःला नेते समजणारे की इथं येऊन माफी मागतील तेव्हा मी चुकलोय, मी खोटा गुन्हा दाखल करायला नव्हता पाहिजे, पण त्याचा त्यांना पश्चाताप नाही झाला. याच्या उलट काय, तर ज्या संजय साबळेंनी ह्या विधानसभेला उभे असताना त्यांचा नारळ फोडला, त्यांचा प्रचार केला आणि म्हणे तर काय संजय साबळेंनी पाकिट घेतलं. अरे तुझी अख्खी कारकीर्द समाजाला माहीत आहे, पण समाज बोलत नाही. हे समाजाला तू अंडर एस्टिमेट करायचं काम करतो, दुर्लक्षित करायचं काम करतो, पण आता समाज तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण असं आहे, जर आम्ही सुद्धा आमचं मत व्यक्त केलं तर काय म्हणलं जातं, तुझ तुमची अवकात काय, अवकात काय म्हणजे काय, तुझी अवकात किती, कोणामुळे तुझी अवकात झाली, समाजाने तुला मतं दिली, समाजामुळे तू जिल्हा परिषद अध्यक्ष झाला, समाजामुळे जिल्हा परिषद सदस्य झाला, आणि जर तूच समाजाचं ढेकणागत जर तू रक्त प्यायला जर लागला तर आता ढेकण बाकी कुस्करल्याशिवाय आदिवासी समाज गप्प बसणार नाही, हे मला खरं तर आपल्या माध्यमातून समाजाला सांगायचे. आणि समाजाला पण काय सांगायचे, हे असल्या मुजोर माणसांना त्यांना काय वाटतंय, राजकारण ही माझी शेती, मी झालो का माझा मुलगा, मुलगा झाला का माझ्या घरातला कोणतरी, मग दुसरा कोणी नेता होऊ शकत नाही, फक्त मीच झालो पाहिजे. आणि ही मी प्रवृत्ती आपल्याला खरं तर ठेसायची. आता हे तरुण सगळे एकत्र आलेत, तरुण शिकलेले आहेत, कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण वकील आहे. आज आपल्या माध्यमातून समाजाला सांगायचे, संजय साबळेला जो जामीन दिला ना तो साबळे नावाच्या आपल्याच आदिवासी तरुणांनी दिला. त्याच्यासाठी मदत अनेक खरं तर समाज बांधवांनी बाकीच्या केली, काही इतर माणसांनी मदत खरं तर वकील साहेबांनी मदत केली. पण ही जी वेळ आले ही वेळ समाजाला मला सांगायची की ज्या संजय साबळेंनी तुझा नारळ फोडला, तुझा प्रचार केला, तुझ्याबद्दल चांगला बोलला, त्याच्या त्याचं बक्षीस म्हणून आज तुम्ही त्याला खंडणीचा गुन्हा दाखल केला. खंडणीचा गुन्हा म्हणजे काय, का तो रस्त्यात थांबवला, माझ्या गाडीत चार जण होते, sanjay sabale एकटा आला. अरे चार जणांना एकटा sanjay sabale आला, लोक येड्यात बोळ्याने दूध पितात लोक. एकटा आला आणि म्हणला काय का तुला एक लाख रुपये दे, नाहीतर मी तुला तुझा हातपाय मोडील आणि तळमातीच्या डोंगरावर फेकील. sanjay sabale एकटा म्हणला, तुम्ही चार जण गाडीमध्ये. हे कोणाला फसवता, कोणाला हे सांगता? आणि खोटं बोल पण रेटून बोल ही याची जी प्रवृत्ती आहे. आणि तो जे सांगतोय समाजाला का मी जिथं ऍक्सिडेंट झाला मदत करतो, अमुक ठिकाणी जातो, तो फक्त हे यूट्यूब करतो, आडवा मोबाईल धरून नौटंकी करायचं काम देवराम लांडे करतोय, बाकीचा आदिवासी समाज करीत नाही. इथं उभं राहिलेल्या सर्व तरुणांनी आजपर्यंत आदिवासी समाजाची वेगवेगळी कामं केलं. तुम्हाला एस एफ आयच्या बाबत सांगायचं झालं तर एस एफ I संघटना ही विद्यार्थ्यांसाठी लढते, किसान सभा लोकांसाठी लढते. मग हिरडा नुकसान भरपाई असू, अंगणवाडीचा मोर्चा असू, तुमचा शेतकऱ्यांचा मोर्चा असू, कामगारांचा मोर्चा असू, याच्यामध्ये लढतंय कोण? एस एफ I संघटना, विद्यार्थी लढतात. आणि हा काय करतोय, लोकांचे पैसे मिळवून द्यायच्या नावाखाली तिकडे हा मांडवली करतो. हा मांडवली बहादर, मी अतिशय जबाबदारीने बोलतोय, उद्या याला याच्या धमक्यांना याच्या कुठल्या गोष्टीला भीक घालणारा दत्ता गवारी नाही. दत्ता गवारी सुद्धा एक उच्च शिक्षित माणूस आहे, हे समाजाने ओळखलं पाहिजे. आता त्याचे बागड बिल्ले काय करतील, घरामध्ये त्याने यूट्यूबचे काही हे केलेले अकाउंट खोललेले, दत्ता गवारी भिकार चोट, दत्ता गवारी अमुक, दत्ता गवारी भिकार चोट नाही. अरे तुम्ही समाजाचे पैसे खाल्ले, तुम्ही खरे भिकार चोट आहे. पण हे समाजाला खरं तर आपल्याला.